महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पेन्शन धारकांना मिळणार ही मोठी भेट. EPS-95 पेन्शनमध्ये वाढ, जाणून घ्या किती वाढणार पेन्शन 19 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. निवृत्तीवेतन हा भारतातील एक महत्त्वाचा विषय आहे, जो लाखो लोकांच्या आर्थिक सुरक्षेशी संबंधित आहे. अलीकडेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFOने एक मोठी घोषणा केली आहे, जी EPS अंतर्गत पेन्शनधारकासाठी चांगली बातमी आणते. या घोषणेनुसार EPS पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये पुढील 10 वर्षात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. पेन्शन वाढीची घोषणा. महत्त्वाचे मुद्दे. EPFOने नुकतेच जाहीर केले आहे की पुढील 10 वर्षात EPS पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. ही वाढ अनेक घटकावर आधारित असेल. यासह महागाई दर, पेन्शनमधील वाढ महागाईनुसार समायोजित केली आहे. आर्थिक वाढ, देशाच्या एकूण आर्थिक स्थितीच्या पेन्शन वाढीवर परिणाम होईल. EPFOची कामगिरी, EPFOच्या गुंतवणुकीतून मिळणारा परतावा पेन्शन वाढीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावेल. सरकारी धोरणे, केंद्र सरकारची धोरणे आणि अनिवार्य निवृत्ती वेतनवाढीवर परिणाम करतील. पेन्शन वाढीची अंदाजे टक्केवारी. EPFOने निश्चित टक्केवारी जाहीर केली नसली तरी तज्ज्ञाचा अंदाज आहे की पुढील 10 वर्षात पेन्शन सुमारे 30% 40%पर्यंत वाढू शकते. ही वाढ खालील प्रकारे होऊ शकते. पहिल्या 5 वर्षात 15 ते 20% वाढ, पुढील 5 वर्षामध्ये 15 ते 20% अतिरिक्त वाढ. ही वाढ हळूहळू असेल आणि दरवर्षी पेन्शनमध्ये रकमेत थोडी वाढ केली जाईल. पेन्शन वाढीचा परिणाम. या पेन्शन वाढीमुळे पेन्शनधारकाच्या जीवनावर व्यापक परिणाम होणार आहे. खालील काही प्रमुख प्रभाव आहेत. राहणीमानात सुधारणा. वाढीव पेन्शनमुळे पेन्शनधारकाचे जीवनमान सुधारेल. आर्थिक सुरक्षा. पेन्शनच्या उच्च रकमेमुळे वृद्धापकाळात आर्थिक सुरक्षितता वाढेल. आरोग्य सेवा. उत्पन्न वाढल्याने चांगल्या आरोग्य सेवाचा लाभ घेता येईल. कौटुंबिक समर्थन. पेन्शनधारक त्यांच्या कुटुंबांना अधिक आर्थिक सहाय्य प्रदान करण्यास सक्षम असतील. बचत आणि गुंतवणूक. अतिरिक्त पैशामुळे बचत आणि गुंतवणुकीच्या संधी वाढतील. पेन्शन वाढीसाठी पात्रता. ही पेन्शन वाढ सर्व EPS पेन्शनधारकांसाठी लागू होणार नाही. काही मुख्य पात्रता निकष आहे. किमान 10 वर्षे सेवा कालावधी, वयाच्या 58 वर्षे पूर्ण केली आहेत, नियमितपणे EPSमध्ये योगदान दिले आहेत, EPFO रेकॉर्डमध्ये सक्रिय खाते असणे आवश्यक आहे. पेन्शन वाढीची अंमलबजावणी. EPFO ही पेन्शन वाढ टप्प्याटप्प्याने लागू करेल. अंमलबजावणी प्रक्रिया खालीलप्रमाणे असेल. डेटा संकलन. सर्व पात्र पेन्शनधारकांचा डेटा गोळा केला जाईल. वाढीची गणना. प्रत्येक पेन्शनधारकासाठी वाढीची रक्कम मोजली जाईल.
माहितीचा प्रसार. पेन्शनधारकांना त्यांच्या नवीन पेन्शन रकमेबद्दल माहिती दिली जाईल. पेमेंट सुरू. नवीन वर्धित पेन्शनचे पेमेंट सुरू केले जाईल. पेन्शन वाढीसाठी अर्ज प्रक्रिया. पेन्शनधारकांना पेन्शन वाढीसाठी वेगळा अर्ज करण्याची गरज नाही. EPFO पात्र पेन्शनधारकांना आपोआप ओळखेल आणि त्यांची पेन्शन वाढवेल. तथापि पेन्शनधारकांनी त्यांचे EPFO खाते अद्यतनित केले आहे आणि सर्व आवश्यक कागदपत्रे सादर केली आहेत ह्याची खात्री करावी. पेन्शनधारकासाठी टिपा. ह्या पेन्शन वाढीचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी पेन्शनधारकांनी काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. EPFO पोर्टलवर तुमचे खाते नियमितपणे तपासा. तुमचे वैयक्तिक तपशील आणि बँक खाते माहिती अपडेट ठेवा. EPFOने जारी केलेल्या सूचना आणि माहितीकडे लक्ष द्या. काही विसंगती किंवा समस्या असल्यास ताबडतोब EPFOशी संपर्क साधा. तुमची वाढलेली पेन्शन हुशारीने व्यवस्थापित करा.